Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हेमंत ओगले यांच्या प्रचारार्थ आज सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता देवळाली प्रवरा शहरात ढोल ताशांच्या गजरात पदयात्रा काढण्यात आली. सायंकाळी सोसायटी डेपो येथे फटाक्यांच्या जल्लोषात व ढोल ताशांच्या गजरात उमेदवार हेमंत ओगले यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, ज्ञानेश्वर मुरकुटे, सुधीर नवले, सचिन गुजर आदी उपस्थित होते. देवळाली प्रवरा शहरात पदयात्रा काढून हेमंत ओगले यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी सुखदेव मुसमाडे, संभाजी कदम, वैभव गिरमे, उद्योजक गणेश भांड, प्रशांत मुसमाडे, अनंत कदम, बाळासाहेब खांदे, कृष्णा मुसमाडे, सतीश वाळुंज, नानासाहेब कदम, उत्तम कडू, अशोक खुरुद, अरुण ढोस, भागवत मुंगसे, सतीश वाळुंज, दत्ता कडू, विठ्ठल चव्हाण, प्रकाश संसारे, संपत महाराज जाधव, श्याम शिंदे, प्रमोद कदम, विश्वास पाटील, दीपक पठारे, ज्ञानेश्वर वाणी, कुणाल पाटील, प्रशांत काळे, डॉक्टर शेख, गोरख टिक्कल, रफिक शेख, भगवान गडाख, प्रणव जाधव आदींसह कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.